नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर पुन्हा एकदा स्वागत करतोय तुमचं आपल्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती. एक महत्त्वपूर्ण अशी माहिती आपल्यासमोर उपलब्ध होत आहे. एक शासन निर्णय नुकताच प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. शासन निर्णय कशा संदर्भात आहे की जे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी असतील या कर्मचाऱ्यांच्या नियुक्तीबाबत तसेच वैयक्तिक मान्यता असेल किंवा पदोन्नतीबाबत एक महत्त्वपूर्ण जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे शासना थ्रू. तो जी आर काय आहे, काय माहिती त्याच्यामधून उपलब्ध झालेली आहे आणि ही संपूर्ण प्रक्रियेमध्ये जे जे काही शिक्षक वर्ग असतील किंवा जे जाणे इच्छुक असतील त्यांना ही संपूर्ण माहिती किती गरजेची आहे जाणून घेणं, त्यासाठीचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा, माहिती आवश्यक आहे. शेअर करा अशा शिक्षक वर्गांपर्यंत जे या संपूर्ण माहितीतून त्यांना पुढे जाऊन फायदा होणार आहे. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आणि शेअर करायला सुद्धा विसरायचं नाही. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे शिक्षक सेवेमध्ये असू द्यात किंवा सेवेमध्ये जाण्याची इच्छा बाळगत असू द्या, सर्वांसाठी महत्त्वपूर्ण असते ती म्हणजे ही टीईटी एक्झाम, शिक्षक पात्रता परीक्षा. आणि नुकतंच त्याचा रिझल्ट लागला. अनेक शिक्षक वर्गांसाठी अनिवार्यतेची असणारी ही परीक्षा, त्याशिवाय शिक्षक बनण्याचं स्वप्न आता साकारच होणार नाही. आणि आता याच वर्षी सुरुवातच आपण अशा एका चांगल्या उपक्रमाद्वारे करतोय ज्यामध्ये आपण खुद्द स्वतः गुरुवर्य Balasaheb Shinde Sir यांच्या मार्गदर्शनाखाली आपण महागुरु वन पॉईंट झिरो बॅचचं आयोजन करतोय. नुकतीच बॅच सुरू होते तेरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पासून. त्यासाठीचं मार्गदर्शन सांगितलं ज्या बाळासाहेब शिंदे सरांचं, ज्यामध्ये मराठी आणि इंग्रजीची परिपूर्ण अशी तयारी, महत्वाचे असणारे विषय आणि अगदी तुम्हाला त्याच्यामधून अगदी चांगल्या पद्धतीचे मार्क, पेपर एक असेल पेपर दोन असेल, परिपूर्ण अभ्यासक्रम ज्यामध्ये त्यांच्या असणाऱ्या जी काही फीज स्ट्रक्चर आहे तिथं स्क्रीनवरती दिसते, पेपर एक, पेपर दोन आणि दोन्ही पेपर ज्याचे असतील त्यांच्यासाठी. अगदी त्या समवेत महाराष्ट्रातील सर्वोत्तम टीम तुम्हाला मार्गदर्शन करते. आतापर्यंतच्या त्यांच्या अनुभवाथ्रू, त्यांच्या मार्गदर्शनाथ्रू अनेक महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना पात्रता होण्याचं स्वप्न साकार झालेलं आहे आणि पुढे जाऊन टेट एक्झाम मध्ये अत्यंत उत्कृष्ट मार्क मिळून त्यांचं सिलेक्शन पर्यंत पोहोचलेले आहेत. आणि अगदी तीच टीम आपल्याला लाभते आहे. अगदी त्यालाच अनुसरून आपण रुजू असणारे शिक्षक की ज्यांना आता टीईटी अनिवार्य केलेली त्यांच्यासाठी सुद्धा गुरुवर्य वन पॉईंट झिरो बॅचचं आयोजन करतोय. अगदी बॅचचे सर्व डिटेल स्क्रीनवरती आहेत. T T C T TET factories या चॅनल थ्रू आपण ही बॅच सुरू करत आहोत.
कॉन्टॅक्ट नंबर आहे, ऍडमिशन सुरू केलेला आहे, दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवर कॉल करायचा, संपूर्ण बॅच संदर्भात डिटेल जाणून घ्यायची आहेत. आश्वासन देतोय मित्रांनो, पुढे जाऊन तुमचं ही पात्रता धारण करण्याचं स्वप्न सरते शेवटी साकार होईल, यासाठी ही बॅच खूप इम्पॉर्टंट ठरेल, यात तीळ मात्र शंका नाही. आत्ताचा प्रसिद्ध झालेला जी आर त्याच्याविषयी आपण चर्चा करत होतो, तो सगळा जी आर काय आहे तो समजून घेऊयात. शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या नियुक्ती, वैयक्तिक मान्यता, पदोन्नती व अनुषंगिक बाबी संदर्भात एक मार्गदर्शक सूचना नुकत्याच शालेय शिक्षण क्रीडा विभाग यांच्या मार्फत शासन निर्णय प्रसिद्ध करून आपल्यापर्यंत पोहोचलेले आहेत. काय जाणून घेऊयात, यामध्ये प्रस्तावना काय दिलेली आहे. शासन निर्णय दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार बारा अन्वये राज्यातील खाजगी अनुदानित शाळांमधील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची नियुक्ती असेल, वैयक्तिक मान्यता असेल, पदोन्नती, अनुषंगिक बाबी या संदर्भात एक मार्गदर्शक सूचना जारी केलेली आहे. त्याच्या असणाऱ्या प्रस्तावनेमध्ये आपल्याला सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. काही व्यवस्थापकाने कागदपत्रामध्ये बघा, यांना याच्यामध्ये त्यांनी एक गोष्ट नमूद केलेली आहे, ती महत्वाची आहे. काय की एकोणीसशे एक्क्याऐंशी नुसार व्यवस्थापन हे नियुक्ती प्राधिकरण असून पारदर्शक पद्धतीने भरती प्रक्रिया राबवणे ही त्यांची जबाबदारी, म्हणजे त्या शाळेमध्ये असणारे जे व्यवस्थापन मंडळ. शासन निर्णय दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार सतरा अन्वये शिक्षक असेल शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वैयक्तिक मान्यतेबाबत सुधारित मार्गदर्शक सूचना दिल्या आहेत. शासन निर्णय दिनांक दहा जून दोन हजार बावीस अन्वये वैयक्तिक मान्यता तसेच शालार्थ प्रणालीमध्ये नाव समाविष्ट करण्यासाठी सुधारित कार्यप्रणाली अत्यंत महत्वाचा आहे. संस्थेवरती काम करणाऱ्या शिक्षकांनी तर हे जाणून घेणं गरजेचं आहे. तथापि काही व्यवस्थापनाने कागदपत्रामध्ये खूपच महत्वाचा इथं पॉइंट लक्षात घ्या, व्यवस्थापकाने व्यवस्थापने कागदपत्रामध्ये फेरफार, फ्रॉड, चुकीची माहिती, मिसप्रिटेशन किंवा माहिती दडून प्रस्ताव सादर करतात. आपण बघतो संस्थेचे अनेक येणारे प्रस्तावामध्ये या अडचणी असतात. वस्तुतः गुन्ह्यामध्ये सहभागी असणाऱ्या सर्वांवर कायद्यानुसार कारवाई होणे आवश्यक आहे. सद्यस्थितीला अशा प्रकरणी केवळ कर्मचारी आणि अधिकारी यांच्यावर कारवाई होते, बरोबर, कर्मचारी आणि अधिकारी. परंतु ज्या व्यवस्थापकाने मूळ नियुक्ती प्रक्रियेत अनियमितता केली आहे त्यांच्यावर कोणतीही ठोस कारवाई होत नाही. यामुळे शासनाच्या ध्येय धोरणांची प्रभावी अंमलबजावणी होत नाही. त्या अनुषंगाने राज्यातील खाजगी अनुदानित शाळांमधील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वैयक्तिक मान्यता संबंधी क्षेत्रीय स्तरावर सक्षम प्राधिकारी यांनी करावयाच्या कारवाईची सूचना निर्गमित करण्यास विचाराधीन होते. आणि काय शासन निर्णय दिलेला आहे इथं दिसतोय. प्रशासकीय नोंदी असतील, उपस्थिती नोंद, उपस्थितीवर नोंद वह्या, नियम नियम सुसंगतता या संदर्भामधला शासन निर्णय प्रसिद्ध करण्यात आलेला आहे, बरोबर.
यामध्ये सगळ्या दंडात्मक कारवाई सुद्धा त्यांच्यावरती करण्यास सांगितलं इथं. शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वैयक्तिक मान्यता अनियमितता प्रकरणी जबाबदार व्यवस्थापन व्यक्तींवर दंडात्मक कारवाई करण्यासंदर्भात दखलपात्र गुन्ह्यांमध्ये सहभागी असणारी प्रत्येक व्यक्ती किंवा संस्था यांच्यावर प्रचलित कायद्यानुसार फौजदारी कारवाई होणे आवश्यक आहे. त्या अनुषंगाने शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वैयक्तिक मान्यता प्रकरणी अनियमितता करणाऱ्या संबंधित खाजगी व्यवस्थापन व्यक्तीवर बनावट कागदपत्रे तयार सादर केल्याप्रकरणी दखलपात्र गुन्ह्यात सहभागी असल्याचे सकृतदर्शनी निष्पन्न होत असल्यास भारतीय न्याय संहिता इतर अनुषंगाने कायद्यान्वये कार्या कायद्यान्वये कारवाई करावी, असं स्वतः शालेय व शिक्षण क्रीडा विभागाने प्रश शासनाला म्हणजे थोडी जी आर थ्रू आपल्यापर्यंत दिलेली माहिती आहे, अत्यंत महत्वाची आहे. आता इथून पुढे जी काही वैयक्तिक मान्यता असेल, पदोन्नती असेल किंवा नियुक्ती असेल याच्या संदर्भातली एक महत्वपूर्ण जी काही आतापर्यंत चाललेल्या प्रक्रिया आहेत, अनियमितता आढळून येत होती, चुकीचे कागदपत्र असतील, त्याच्यामध्ये असणारा फेरफार असेल, फ्रॉड असेल, याच्यावरती आता कटाक्ष शासनाने टाकण्यास कारवाई सुरू केलेली आहे. माहिती इम्पॉर्टंट आहे, आपल्या शिक्षक वर्गांपर्यंत ही माहिती पोहोचवा, नक्कीच त्यांना या अपडेट कळून जातील. जी आर मध्ये काय नमूद केलेलं आहे त्या गोष्टी त्यांना माहीत असणं गरजेचं आहे. पुढे जाऊन अशा काही चुकीच्या गोष्टी घडत असतील तर अशांसाठी चाप अशांना चाप बसवण्यासाठी हा शासनाचा जी आर आहे. नुकताच तीस जानेवारी दोन हजार सव्वीस, जुना नाही, प्रत्येकाला वाटेल की पूर्वी कधी निघाला काय, हा कालच्या तारखेचा जी आर आहे. विद्यार्थी मित्रांनो, जास्तीत जास्त शेअर करा, जे अशा पद्धतीने काम करत असतील त्यांच्यासाठी सुद्धा माहिती महत्वाची आहे, जरूर शेअर कराल अशी अपेक्षा आहे. माहिती कशी वाटली कमेंट बॉक्स थ्रू जरूर कळवा. आवडली असेल लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. धन्यवाद.